The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
नमस्कार. Bhilwadi आणि परिसरातील गणेश भक्तांनो, गौराईच्या भक्तांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना मनपूर्वक नमस्कार. आज आपण आमचे सन्मित्र, भिलवडीतील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, तंटामुक्ती कमिटीचे अध्यक्ष माननीय तात्यासाहेब मोहिते यांच्या निवासस्थानी आपण गणेश बाप्पांचं, गौराईचं दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत. खूप आनंद झालेला आहे आपणा सर्वांना. मी आमचे सन्मित्र तात्या आणि सर्वांचं, त्यांच्या कुटुंबियांचं पहिल्यांदा मनापासून आभार मानतो की त्यांनी आम्हाला ही संधी या ठिकाणी प्राप्त करून दिली. अशा सुंदर गौराईचं दर्शन होणं, बाप्पांचं दर्शन होणं हे खरं तर माणसाचं भाग्य आहे. आणि या कुटुंबाचं वैशिष्ट्य असं आहे की या ठिकाणी गेली अनेक वर्षाची ही परंपरा आहे. गौराईचं दर्शन घ्यायला आम्ही खूप वेळा या ठिकाणी आलेलो आहे आणि दरवर्षी या कुटुंबाने ही प्रथा, ही परंपरा अगदी व्यवस्थ व्यवस्थित श्रद्धेनं पाळलेली आहे. प्रत्येक वर्षी काहीतरी नवीन नवीन संकल्पना या ठिकाणी केली जाते आणि ही संकल्पना साकारणारे या कुटुंबातल्या आमच्या काकी, आमच्या साहेबांच्या मिसेस आणि तात्यांचे चिरंजीव सौरभ ह्या दोघांचा अतिशय सिंहाचा वाटा आहे. तर पहिल्यांदा मी सौरभचं या ठिकाणी कौतुक करतो आणि प्रत्येक वर्षी तुला ही अ, कल्पना कशी काय सुटते बाबा एवढ्या धकाधकीच्या जीवनामध्ये? आता मी सहज विचारलं तर पंधरा पंधरा दिवस ही सगळी सजावट चाललेली असते तुमच्या घरामध्ये. हे कसं काय सुचतं तुला प्रत्येक वर्षी नवीन काहीतरी करूया म्हणून?
नमस्कार, मी सौरभ मोहिते. सर्वप्रथम सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. मोस्टली आम्ही कायम ट्रॅडिशनल पारंपरिक थीमना प्राधान्य देतो. त्यामुळे ह्यावेळी आम्ही थीम केलेली आहे मदुराईच्या मीनाक्षी देवीची आणि सुंदरेश्वर सुंदरेश्वराची. याच्यामध्ये असं आहे की मदुराईची मीनाक्षी देवी ह्या तेथील मदुराईचा पांड्य राजाची कन्या आहे, ज्याला मुलबाळ होत नव्हतं. त्याने यज्ञ केला की पुत्रप्राप्तीसाठी त्यांनी यज्ञ केला होता, पण त्यातून कन्या प्राप्त झाली. मग वरून आकाशवाणी झाली की त्या कन्येचा पुत्राप्रमाणे सांभाळ कर, परंतु तो तिचे मीनाक्षी याचा अर्थ म्हणजे मत्स्याचे डोळे, मत्स्यासारखे असणारे डोळे, परंतु तिला तीन स्तन होती. त्यामुळं ज्यानंतर आणि ज्यानंतर तिने त्याचा जो इच्छुक पती तिनं वरला, म्हणजे सुंदरेश्वराशी लग्न केलं, त्याच्या स्पर्शाने तिचं एक स्तन गळलं आणि त्यानंतर त्यानंतर ती खरोखरच मीनाक्षी झाली किंवा सुंदर सुंदर झाली. अशा प्रकारे तिथं सुंदरेश्वर आणि मीनाक्षी दोघेजण विराजमान आहेत. दरवर्षी त्यांचा तिथं विवाह सोहळा संपन्न होतो. ही सुंदरेश्वराची आणि मीनाक्षीची कथा ह्या कॉन्सेप्टवर आम्ही केलेली.
नाही, पण याची आपण निवड कशी करतो? बाबा या वर्षी आपणाला हे हे करायचं आहे, त्याचा ऐतिहासिक संदर्भ पाहिजे, तो अचूक पाहिजे, बरोबर पाहिजे. त्या संदर्भात काकी काहीतरी सांगतायत, बघूया आपल्याला.
अ, नमस्कार. अ, मोहिते परिवारांच्या वतीनं मी सगळ्यांचं इथं आल्याबद्दल मनपूर्वक आभार मानते. आणि ही थीम आम्ही ह्याच्यासाठी केली की सगळ्यांनाच मदुराईला जाता येत नाही आणि मीनाक्षी मंदिराचं जे वैशिष्ट्य आहे ते सौरभनं सांगितलं, ते सगळ्यांनाच तिथं जाऊन बघता येत नाही प्रत्यक्ष, त्यामुळे आम्ही ही थीम साकारली. धन्यवाद.
वर्षी कोणती थीम केली होती आपण?
गेल्या वर्षी आम्ही काय केलं नव्हतं. गेल्या वर्षी अ, चुलतांची चुलत्यांचे निधन झाल्यामुळे आम्ही काही केलं नव्हतं. त्याच्या गेल्या वर्षी आम्ही हिमालय केलता आणि त्याच्यामध्ये गणेश जन्म दाखवला होता की पार्वतीने तिच्या अंगाच्या म्हणजे त्या चंदनाच्या उटीपासून जो गणपती तयार केला ती कथा दाखवली होती आणि गंगा एक बसवली होती जिच्यातून गंगेचं पाणी प्रवाहित होते असं केलं. त्याच्यामध्ये पण कॉन्सेप्ट सगळी म्हणतात की मळाचा गणपती, मळाचा गणपती, हा मळाचा गणपती नाही, त्याच्या अंगावरून एवढा मळ निघाला नव्हता. तिनं जी चंदन उटी केली ती त्या चंदन उटीपासनं तिनं तो गणपती तयार केला, त्याच्यामध्ये तिनं प्राण फुंकले होते. ही कथा आहे. ती कथा अजून कोणाला माहिती नाही. जे ते म्हणतात की मळाचा तिचा मळ तिचा मळ इतका निघाला नव्हता त्या पार्वतीचा देवीचा. तिने तो त्या चंदन उटीपासनं तो बाळ केला, त्याच्यामध्ये तिनं प्राण फुंकले आणि तो गजानन गणपती तयार झाला. ही ती कॉन्सेप्ट होती आधी.
एक महत्वाचा प्रश्न आहे की सौरभच्या वयाची सगळी तरुण मुलं आता आपण बघतो आहोत, त्यांचा मार्ग कुठला आहे, त्यांची चैनी वृत्ती वगैरे, पण सौरभला ह्या सगळ्या अध्यात्माची आवड कशी लागली, किंवा हे सगळं जे आहे ऐतिहासिक कथा किंवा पुराणामधल्या कथा, ह्याचा अभ्यास तू कधी केलास किंवा तुला कशी काय आवड निर्माण झाली? एकीकडे तरुणांचे लोंढेच्या लोंढे वेगळ्या दिशेने जात असताना तुला हे कसं काय वाटतं बाबा हे सगळं ऐतिहासिक आहे, हे आपल्या घरामध्ये लोकांच्या दिसलं पाहिजे, इथल्या लोकांना कळालं पाहिजे, ह्याचा काय बेस काय आहे? तुझ्या घरात अशी काही वातावरण निर्मिती आहे का? तुमच्या घरात असं कोण आध्यात्मिक पुरुष होते किंवा काय होतं, कशामुळे तुला ही आवड निर्माण झाली आहे?
एक तर आमचं वारकरी संप्रदायाचं आमचं घर आहे, मोहिते घराणं. सो आधीपासून आमच्यामध्ये धार्मिक वातावरण आहे, आध्यात्मिक वातावरण आहे. सो आधी पण आमच्या घरी गणपती व्हायचा, सगळा व्हायचा, परंतु जसं मला कळतंय तसं मी ह्या म्हणजे अभ्यास करून किंवा त्या कथा वाचून त्या कथांना इथं मांडण्याचा थोडासा थोडक्यात प्रयत्न करतोय दरवर्षी. म्हणजे ज्या कथा आता सांगितलं अशी मळाचा गणपती, ज्या कथा लोकांना माहितीच नाही आहेत की काही चुकीच्या संकल्पना आहेत त्या आपण क्लिअर करून आपण इथं असं मांडतो म्हणजे दरवर्षी. आणि मोस्टली प्रत्येक वर्षी आम्ही पारंपरिक थीम किंवा एखादी कथा ह्याच्यावर आम्ही शक्यतो करून भर देतो. म्हणजे जसं मागच्या वेळी हिमालय केलता, आता मदुराईची मीनाक्षी देवी केला, म्हणजे अशा थीम आम्ही शक्यतो करून दरवर्षी करण्याचा प्रयत्न करतो.
हे जे कॉन्सेप्ट आहे ह्याची आधी हिस्ट्री वाच, इतिहास काय तो जाणला जातो, वाचला जातो. त्यातून आपल्याकडे काय अवेलेबिलिटी आहे, म्हणजे आपल्याला काय सामान मिळतं किंवा आपण कसे स्वरूप त्याचं करू शकतो किंवा आपण काय काय दाखवू शकतो. आता याच्यामध्ये बघू शकताय तिच्या हातामध्ये देवीच्या कमळ आहे आणि तिच्या एका हातावर तो पोपट आहे, म्हणजे शुक बसलाय. तो तिच्या देवीकडे बघतोय, म्हणजे तो त्या देवीचं सौंदर्य नहा नहाळतोय, म्हणजे अशी कॉन्सेप्ट आहे. आणि सुंदरेश्वर म्हणजे जिनं जिला मीनाक्षीनं जिला वरलं तो सुंदरेश्वर तिच्यापेक्षाही सुंदर आहे, तिने त्याला वरलं. ही कॉन्सेप्ट इथं आम्ही दाखवण्याचा थोडक्यात प्रयत्न केला.
सर्व जवळजवळ पन्नास ते साठ टक्के श्रेय तात्यांचं आहे, त्यामुळे आम्ही हे सगळं करू शकलोय.
हा, सगळं उभारायला तिने पास करतात सगळे.
सौरभ, कसं आहे, घरातला जो ज्येष्ठ व्यक्ती असतो त्याचं पाठबळ असल्याशिवाय हे होऊ शकत नाही. पण याच्यामधनं एक गोष्ट अशी निदर्शनाला येते की ह्या तळबडच्या तळबीडच्या मोहिते घराण्यानं एकेकाळी छत्रपतींच्या सैन्याचं नेतृत्व केलेलं अशी परंपरा तुमच्या घराची, आणि त्या परंपरेतनं ज्या पूर्व पारंपरिक ज्या गोष्टी परंपरेनं चालत आलेल्या आहेत त्या दरवर्षी वेगवेगळी कन्सेप्ट घेऊन तू जे करतोयस ही कुठंतरी पुढं नेण्याच्यासाठी एक आशादायक किरण ह्या म्हणजे सौरभ सारख्या तरुणामधनं दिसतो की हे जर आपण टिकवलं नाही तर येणाऱ्या भविष्यातल्या पिढ्यांना हे काय माहितीच होणार नाही. आणि याच्यासाठी तुला अगदी माझ्या आमच्या सगळ्या कुटुंबाच्या वतीनं भरभरून शुभेच्छा की हे अशाच पद्धतीच्या नवनवीन कन्सेप्ट घेऊन तू जर चालत राहिलास तर ही निश्चितपणानं आता भाऊसाहेब सारखा पत्रकार सुद्धा मोहित म्हणजे तुझ्या ह्या प्रेमात पडला इथं. त्याला वाटलं की हे आपल्या जनशक्ती न्यूजला हे संग्रहित असावं, अशाच पद्धतीचं पुढच्या वर्षी ह्याच्यापेक्षा अतिशय चांगलं कर. आणि काय गरज पडली, तात्या कमी पडत असले तर मी आहे कवडे सर आहे, आम्हाला सांग, आम्ही त्यामध्ये सहभाग घेऊ, पण हे मात्र तो निश्चितपणानं चालू ठेव.
करू का? अ, आज गौरी पूजनाचा दिवस. सकाळपासून खूप अ, महिलांची, लोकांची गर्दी आहे दर्शन घेण्यासाठी किंवा डेकोरेशन बघण्यासाठी. खूप महिलांचा प्रश्न होता की शंकरांची जी मूर्ती आहे किंवा शंकरांच्या ज्या डोक्यामध्ये काय आहे वर, तर ते म्हणजे शंकरांनी जे धारण केलेली आहे ती देवी गंगा आहे. देवी गंग ह्याच्यामध्ये गंगा गौरी बसतात. ह्याच्यामध्ये गंगा ही पार्वतीची म्हणजे गौरीची मोठी बहीण, तर सवतीमध्ये गंगा ही लहान आहे. ज्यावेळी भगवान शंकराने विष प्राशन केलं किंवा हलाल प्राशन केलं, त्याचा दाह ज्यावेळी होत होता त्यावेळी देवाने त्यावेळी अनेक चंद्र वगैरे आव्हान केलं होतं. त्यावेळी भगवान शंकराने गंगेला मस्तकी धारण केलं, त्यावेळी त्यांचं हलाल शांत झालं. तसेच ज्यावेळी स्वर्गामधून गंगा देवीला पृथ्वीवर यायचं होतं त्यावेळी पण श- भगवान शंकरांनी तिचा जो वेग होता, तिचा जो प्रभाव तो स्वतःच्या जठेमध्ये धारण करून तिला तिच्या शंकराने आपल्या जवळ स्थान दिलेले आहे. सो याच्यामध्ये अशीच कॉन्सेप्ट आहे की म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामध्ये किंवा सांगली कोल्हापूर सातारामध्ये, सांगली कोल्हापूरमध्ये मोस्टली आहेत की गंगा गौरी ह्या असतातच आणि शंकर शंकर ह्या असतात. गंगा गौरी ह्या आपल्या माहेरी आलेल्या असतात, त्यांना न्यायला दुसऱ्या दिवशी शंकर येतात. मग शंकर त्यांना गंगा गौरी आणि गणोबांना घेऊन शंकर जातात. म्हणजे गंगा गंगा गौरी आवाहनाच्या दिवशी गंगा गौरी येतात, परत गौरी पूजना दिवशी शंकर येतात त्यांना न्यायला, दुसऱ्या दिवशी शंकर आणि त्यांचा परिवार सहित जातात. म्हणजे ही कॉन्सेप्ट इथं आहे. हा, धन्यवाद.